हाय बिट्टू.
हाय.
आज जसा कार्यक्रम झाला तर तुला कसा वाटला, त्याबद्दल दोन मिनिट.
खूपच भारी वाटलंय, पण लय टेन्शन होतं मला. भाऊनी सांगितलं होतं घाण केलंस ना तर बघ, त्याच्यामुळे लय दडपण होतं माझ्यावरती, पण छान झालं.
हो ना.
खूप छान.
आता काय करतेस तू?
आता मेहंदी काढतीये.
मेहंदी काढतेस का?
हो.
ही कोण आहे मेहंदी काढणारी?
मैत्रीण आहे माझी, नाशिकवरनं बोलवली.
हो का? अरे खास, वा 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 वा, व्हेरी गुड. तिला वरती बघायला कोण येते?
हो. वरती बघ.
हा.
लीना म्हणा, शेवटपर्यंत तू माझ्याकडनंच काम करून घे, का नाही? शाळेचं केलं, कॉलेजचं केलं, आता लग्नाचं बी करून घे.
झोपलेले आहेत नाना. पौर्णिमा मेहंदी काढते. बर ताई, काय करतेस तू? काय करते?
ए, मेहंदी काढते, बोल ना जरा.
मेहंदी काढते.
कसा वाटला तुला आजचा कार्यक्रम? दोन शब्द सांगायचे, पटपट पटपट.
खूप छान म्हण ना जरा, रिप्लाय दे ना
खूप छान वाटला.
काय कार्यक्रम केलास तू? नाचलीस का नाही?
छान नाचले ना बाबा, म्हण ना.
हो, नाचते ना. हळदीच्या कार्य मेहंदीचा कार्यक्रम होता ना.
नाही ना, पण चालू.
वहिनी इकडे बघा, वहिनी वरती बघा. काय करताय तुम्ही?
मेहंदी काढते.
हळूच बोला ना, एवढं काय जोरात?
सगळं छान झालं, पण तू चिडवलेलं मला आवडलंच नाही.
हा, बरोबर.
ए, तू बोल बोल बोल, तू बोल ना.
असं नको ना, एवढं हळू बोलू नको ना, आम्हाला जोरात बोलायची सवय आहे.
मला खूप आवडला सगळा कार्यक्रम, पण तू सारखं चिडवलेलं मला काही आवडलं नाही बाबा.
बोल ना त्या.
बोल बोल बिंदास.
सगळा कार्यक्रम आवडला, पण तुम्ही चिडवलेलं नाही आवडलं.
अरे वा, मग नाचायला का पुढं आलीस लगेच मग?
तुम्ही बळजबरीने आणलं.
मी बळजबरीने आणलं तर तू नव्हतं यायचं ना, तू नव्हतं यायचं ना बळजबरीने.
मी नव्हते आले. मी नव्हते आले.
हा का? हा मामी, मामी इकडे बघा, कसं वाटलं आजचा कार्यक्रम?
एकदम छान वाटला.
हां, त्याबद्दल दोन शब्द सांगा.
कार्यक्रम खूप छान झाला, एन्जॉय केला भरपूर.
हां
दोन शब्द.
मावशी, कसा वाटला कार्यक्रम आजचा?
स्क्रिप्ट मध्ये काही लिहिलं होतं का एखादं अजून
एकदम छान.
हो ना,
एक्स्ट्रा काही लिहिलेलं नाही स्क्रिप्ट मध्ये
हो.
कसा वाटला कार्यक्रम?
खूप छान वाटलं.
मामासोबत नाचताना मजा आली ना? हो ना, मामा पळून पळून चालले होते, तिकडून आणलं धरून. सायली.
मामी कुठं चालले? थांबा की, गाणं संपू द्या.
एकदम मस्त.
हां हां, आपलं ब्लॉकेज बोला. हां
हाय.
हां,
आजचा कार्यक्रम एकदम खास, एकदम सुंदर आणि सुपर झाला. ह्यावेळेस फर्स्ट टाइम सगळ्यांनी सुरुवात केली ह्या कार्यक्रमाची. इथून पुढे असेच कार्यक्रम होतील आणि असेच होत राहतील.
हां, पिंकी थोडंसं मागं सरक.
इथून पुढे सुरुवात झालेली आहे.
हे आपले मेन पाहुणे.
अश्विनीच्या लग्नापासून तर हळदीपर्यंत, तर हळद नाही, मेहंदीपासून तर हळदीचं, हळदीचं झालं की नंतर रिसेप्शन, मेहंदी, हळद, लग्न.
रिसेप्शनला तुम्ही जाणार आहात का?
हो, जाणार आहोत ना.
निमंत्रण आलंय का तुम्हाला?
हो, आलेले आम्हाला निमंत्रण.
ओके ओके.
ती पण तयारी आहे आमची. हो, जाणार आहे ना. आजचा कार्यक्रम खूप सुंदर.
पिंकी इकडे बघ. पिंकी, कसं वाटलं आजचा कार्यक्रम?
खूप छान.
त्याबद्दल धन्यवाद. आणि त्याच्यात आमच्याकडनं वेळात वेळ काढून आमचे मामा आलेले आहेत शिरूरवरनं, त्यांचं काय म्हणणं आहे ते 2 मिनिटं ऐकून घेऊया. बोला मामा, कसं वाटलं तुम्ही कार्यक्रमाला अर्ध्यातून एंट्री मारली, कसा वाटला कार्यक्रम तुम्हाला?
मला तर छान वाटला आहे.
हां,
बाकीचा काही विषय नाही.
बाकीचा काय विषय नाही, थोडा थोडा विषय करू आपण.
हा विषय आहे. नाही नाही, विषय आहे.
हा, विषय काय आहे?
विषय काहीच नाही.
काहीच नाही, विषय आहे पण काहीच नाही.
आमचे पाहुणे नाते बाहेरचे आलेले नाहीत अजून.
नाही आलेले का?
हा.
हे सगळे तुमचेच नातेवाईक आहेत ना?
आत्ता आहेत.
हा.
पण बाहेरचे आल्यानंतर
बाहेरचे जोडीदार तुमचे? हा.
बाहेरचे जोडीदार नाही.
मग?
नातेवाईकचे.
नातेवाईक, बरं. हां मम्मी, कसा वाटला कार्यक्रमाचा?
छान झाला एकदम.
कसा एकदम काय?
एकदम छान.
एकदम दम भरला?
नाही, छान झाला कार्यक्रम. दम कशाला भरला?
हा का? हां गणेश तात्या, तुम्ही खराटा बिराटा मारत होते, कसं वाटलं तुम्हाला कार्यक्रम? झाडू बिडू घेत होते, कसं वाटलं? हा, तुम्हाला झोप येते का आता खूप? तुम्ही मेहंदी काढली का बघू? कोणी काढली तुमच्या हातावर मेहंदी? हा ना, आवाज मारता का ताईला? ए ताई, तुला बोलवले. ताई, ताई तुला बोलवले. अगं जाऊ दे, बारकी पोरगी तिच्याकडं, त्या पोरी मोठे झाले आहेत.
माझ्याकडे नको आता.
कसं वाटलं ऋषी?
मस्त.
मस्त. मामाच्या पोरीसोबत नाचून कसं वाटलं?
छान वाटलं.
छान वाटलं ना? कसं वाटलं रोहन?
आपलं तुम्ही एकदम भारी.
एकदम भारी.
पुढे बोल की आता त्याला.
हा.
छान होता कार्यक्रम.
हा ना, उद्यापासून सगळ्यांनी भांडे बिंडे घासायला तयार राहा.